mahashivratra म्हणजे महादेवांच्या उपासनेची सगळ्यात मोठी पर्वणी. हा पर्वकाळ साधून आपण आज आलो आहोत विजयदुर्ग गावातल्या रामेश्वराच्या मंदिरात. या मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्तानं माघ कृष्ण दशमीपासून ते माघी अमावस्येपर्यंत मोठा उत्सव साजरा करतात. मोठी जत्रा भरते. विजयदुर्गमधलं हे रामेश्वराचं देऊळ बघता क्षणी वाई परिसरातल्या मराठाकालीन मंदिरांची प्रकर्षानं आठवण झाली. सुरूच्या नक्षीदार खांबांनी तोलून धरलेला कोरीव लाकडी सभामंडप, पेशवेकालीन भित्तिचित्रांशी साधर्म्य दाखवणारी सेम स्टाईलची भित्तिचित्र. या साधर्म्य पाठीमागचं कारण काय असेल बरं? मराठा साम्राज्याच्या आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे हे मोठे शिवभक्त होते. ते दर सोमवारी इथून जवळच असलेल्या कुणकेश्वराच्या दर्शनाला जायचे. कालांतरानं कुणकेश्वराला दर्शनाला जाणं होईनासं झाल्यावर त्यांनी विजयदुर्ग किल्ल्यात रामेश्वराची स्थापना केली. पुढे सततच्या परकीय आक्रमणांचा धोका लक्षात घेऊन रामेश्वराचा कौल घेऊन सध्या जिथं देऊळ आहे तिथं रामेश्वराचं स्थान हलवण्यात आलं. गावाच्या इतर वस्तीपेक्षा मंदिराचं स्थान हे काहीसं खाली आहे, त्यामुळे गावातून मंदिरात जाण्यासाठी घाटी उतरून जावं लागतं. कान्होजी आंग्र्यांचे पुत्र सरखेल संभाजी आंग्रे यांची समाधी देखील या मंदिराच्या आवारात आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथली नंदीवर आरूढ अशी शंकराची मूर्ती. नंदी हे शंकराचं वाहन आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण शंकराच्या देवळात गेलं की आपण कायम नंदी महाराज प्रवेशद्वारापाशी आणि शिवशंकर आत गाभाऱ्यात अशी ताटातूटच कायम बघत आलो. इथे पहिल्यांदा खऱ्या अर्थानं नंदीश्वर शिवाचं दर्शन झालं. निर्गुण निराकार शिवाचं हे सगुण साकार दर्शन विलक्षण देखणं आहे.
कर्ण चर्म धर त्रिशूल कर धर थै थै नाचत डमरू बजा जय रामेश्वर धाम.
mahashivratra हा इथला मुख्य उत्सव. 6 दिवस चालणाऱ्या या उत्सवात भजनांचा, दशावतारी खेळांचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमानंतर दररोज देव पालखीत बसवून मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा घातल्या जातात. हा पालखी सोहळा प्रेक्षणीय असतो. प्रत्येक प्रदक्षिणेमध्ये पालखी 4 ठिकाणी थांबते, तेव्हा पालखीसमोर दांडपट्टा चालवणं, तलवारबाजी अशी प्रात्यक्षिकं सादर केली जातात. दशावतारी खेळातील कलाकार देवासमोर नृत्य आणि गायन सेवा करतात.
या जत्रा यात्रा अनुभवताना जाणवतं ते म्हणजे कोकणी माणूस उत्सवातला प्रत्येक क्षण आनंदानं साजरा करतो. आरत्या देखील इतक्या तन्मयतेनं म्हणतो की ऐकत राहाव्यात. माणसाच्या उत्साहाला हे असं धार्मिक कोंदण लाभलं की घडणाऱ्या सगळ्या गोष्टींना मांगल्याचा साज चढतो. उत्सवांच्या निमित्तानं समाज हा असा शतकानुशतकं पिढ्यानुपिढ्या एकत्र बांधलेला राहतो. उत्सवांच्या माध्यमातून आपल्या मायभूमीशी आपली नाळ घट्ट जोडलेली राहते आणि हे असं पिढ्यानुपिढ्या चालू राहण्यासाठीची छान रीत पूर्वजांनी घालून दिली आहे. आजही ती रीत इमाने इतबारे पाळली जाते. आपल्या समृद्ध इतिहासातली नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आमचा प्रवास आणि प्रयास असाच सुरू राहील. So stay tuned with us. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह आणि अर्थात नव्या ठिकाणी.